गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही एका रिसॉर्टला व्हिजिट देणार आहोत. आम्ही तिथे चाललेलो आहोत. तर आमचं ठरलं होतं की हां, गावाला गेल्यानंतर एका रिसॉर्टमध्ये जायचं, खूप छान मस्त एन्जॉय वगैरे करायचं. तर आज आम्ही एका रिसॉर्टला चाललेलो आहोत. तर हे जे रिसॉर्ट आहे वाड्यामध्ये पोशिरी गावामध्ये जाताना एक पिंपळास रोड आहे, त्या रोडवरतीच हे रिसॉर्ट आहे. आणि हे जे रिसॉर्ट आहे ना, तर अप्रतिम आहे, खूप छान आहे. तर रिच रिव्हर रिसॉर्टला आम्ही चाललेलो आहोत. हे वाड्यामध्ये आहे. वाड्यामध्ये पोशिरी गावामध्ये जाताना एक पिंपळास रोड आहे, त्या रोडवरती हे रिच रिव्हर रिसॉर्ट आहे. आता मी तुम्हाला सांगते, हे जे रिसॉर्ट आहे ना अप्रतिम आहे, पूर्ण गार्डन टाईप आहे आणि वॉटर पार्क तर आहेच आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना तिथे वुडन कॉटेज आहेत, म्हणजे ते पूर्ण लाकडापासून बनवलेले आहेत. आणि ते जे रिसॉर्ट आहे ना ते पूर्ण लाकडापासून त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. अप्रतिम आहे, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आणि एक गोष्ट सांगेल मी तुम्हाला की तिथे ना रिच रिव्हर रिसॉर्ट ना हे मुलांसाठी खूप बेस्ट आहे. आणि जर तुम्ही बघत असाल की आपण गार्डनमध्ये जातो, तर गार्डनमध्ये जे पाळणे असतात ते फायबरचे वगैरे असतात, पण त्या रिच रिव्हर रिसॉर्टमध्ये पूर्ण लाकडापासून आणि डेकोरेट केलेलं आहे. पूर्ण ग्रीनरी आहे तिथं, पूर्ण छान आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे सगळं बघायला भेटणारच आहे. पण जे पाळणे आहेत ना, तुम्हाला माहिती आहे गावाकडे जी खाट असते त्या खाटेपासून त्याने ते पाळणे तयार केलेले आहेत. ते जे रिच रिव्हर रिसॉर्ट आहे ना अप्रतिम आहे, छान आहे, बघण्यासारखं आहे आणि मुलांसाठी ते खूपच अमेझिंग आहे, खूप छान आहे. आता ते जे रिच रिव्हर रिसॉर्ट आहे तुम्ही तिथे वन डे पिकनिकसाठी जाऊ शकतात किंवा तुम्ही तिथे स्टेसाठी सुद्धा जाऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तिथे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, व्हेज नॉनव्हेज आणि संध्याकाळचा नाश्ता हे सगळं असतं. आता मी तुम्हाला सांगणार एक आहे की तिथली एंट्री फी काय आहे. तर मी कालच फोन केला होता आणि सगळी इन्फॉर्मेशन मागून घेतलेली आहे की काय आणि कसं काय. कारण आपण जेव्हा एखाद्या रिसॉर्टमध्ये जातो एन्जॉय करायला, त्याच्या एक दिवस अगोदर आपण सगळी इन्फॉर्मेशन काढून घेतो. आणि रिच रिव्हर रिसॉर्टला जाण्याच्या अगोदर नंबर आपल्याला सहजासहजी माहिती नसतं, मग मी गुगलवरती सर्च केला होता आणि त्याच्यानंतर मला तो नंबर भेटला होता आणि त्या नंबरवरती मी कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर पर पर्सन 1000 रुपये आहे. आणि लहान मुलं असतील म्हणजे 10 वर्षाखाली मुलं असतील ना तर त्यांचे 600 रुपये. 10 वर्षाच्या खालील मुलं असतील ना त्यांचं 600 रुपये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की तुमचा 10 जणांचा किंवा 20 जणांचा ग्रुप असेल तर पर पर्सन 800 रुपये आहेत. जर समजा तुमचा 5 जणांचा किंवा 4 जणांचा ग्रुप असेल तर पर पर्सन 1000 रुपये आणि <laughs> 10 जणांचा किंवा 15 किंवा 20 जणांचा ग्रुप असेल तर मग पर पर्सन 800 रुपये असं आहे. आणि खूप छान आहे, अमेझिंग आहे. तर आज आम्ही खूप एक्सायटेड आहोत. आज आम्ही रिच रिव्हर रिसॉर्टला जातो आहे फिरायला आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला छान मस्त ते रिसॉर्ट कसं आहे आणि काय ते तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता आम्ही सगळे तयार झालेलो आहोत.
बंद केला.
ताई, कुठे जायचं आज?
नाही, आम्ही चाललोय चेंज रिसॉर्टला.
कुठल्या रिसॉर्टला?
माई आणि पप्पांच्या कृपा. रिसॉर्टचं नावच नाही माहित मला.
आज आम्ही रिच रिव्हर रिसॉर्टला चाललो आहे. आता बघा आई काय करते. आई, हे आई, ते आई झाडांना पाणी घालते. आई, आज कुठे जायचं आपण? आई, कुठे चाललो आपण आज?
ॲपल रोडला.
<laughs> आज रोडला नाही, कोणाला माहीतच नाही, फक्त हाताला चाललोय रिसॉर्टला. आम्ही चाललोय रिसॉर्टला, रिच रिव्हर रिसॉर्टला, रिच रिसॉर्टला.
टाकीचं पाणी वर फुल होते ना, त्या झाडांना घालते.
इथे ना हे टाके जाऊन वरफुल झालंय ना, पाणी आलंय. तर आता आई तिथे झाडांना पाणी घालते. आता मी पुढच्या दारी जाते. 2 चिल्ली पिल्ली आहेत, 2 नाही 3 चिल्ली पिल्ली आहेत. ज्ञानेश, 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 इकडे चिंतन ये इकडे. काय कुठे चाललायस? ए इकडे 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 उभे राहा. चिंतन, कुठे चाललात? कुठे तुम्ही? कुठे? रिसॉर्टला. कुठल्या? चिंतन, पप्पा, हो बाबा, चाललात कुठे तुम्ही?
आम्ही चाललो रिसॉर्टला.
कुठल्या?
पिंपळास पोशिरी.
पिंपळास पोशिरी. नाव काय?
Richie river.
Rich river,
Resort. ऐकलं असेल तर
Rich river resort.
Rich river, rich river.
हां, तुम्ही बघितलं असेल सगळेजण खूप एक्सायटेड आहेत. फक्त एवढंच आहे, आम्हाला रिसॉर्टला जायचं आहे.
त्या पुढच्या वर्षी पप्पांना नेऊन आपण टाकूया कुठंतरी, मग कसं ती आठवण राहील ना.
हो. <laughs> तर
ते काय असे वागतात, तुम्हाला नेऊन सोडावं लागेल तिकडे.
<laughs> ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की हे जे रिसॉर्ट आहे तर तुमची पर्सनल गाडी असेल ना, म्हणजे स्वतःची कार वगैरे असेल, तुम्ही ते घेऊन जाऊ शकता. नसेल तर तुम्ही गाडी बुक करून जा, कारण तिथे पिंपळास रोडला कुठलीही बस, म्हणजे पोशिरीला बस जाते, पण तिथून जो पिंपळास रोड आहे तिथे कुठलीही गाडी किंवा कुठलीही रिक्षा वगैरे अजिबात जात नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतः पर्सनली गाडी तुम्हाला करावी लागणार आहे. तर आम्ही रिक्षा बुक केलेली आहे.
तर तेच, तर आता आम्ही रिक्षा बुक केलेली आहे. तर ते रिक्षावाले दादा आहेत, ते आम्हाला पोशिरीला म्हणजे तिथे रिच रिव्हर रिसॉर्टला नेऊन सोडणार आहेत आणि पुन्हा आम्हाला संध्याकाळी ते 6 वाजता घ्यायला येणार आहेत. तर तसं आम्ही ती रिक्षा बुक केलेली आहे. तर अशी रिक्षा बुक करावी लागते किंवा तुमची स्वतःची गाडी असेल तर खूप बेस्टच आहे. पण एक सांगेल की तुम्हीसुद्धा नक्की त्या रिच रिव्हर रिसॉर्टला व्हिजिट द्या. खूप छान आहे, अप्रतिम आहे. जर कधी वाड्या साईडला जर आलात तर नक्कीच व्हिजिट द्या. खूप छान आहे, अप्रतिम आहे आणि पूर्णपणे ग्रीनरी आहे, शांतता आहे, निवांतपणा आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, पोशिरी हे जे गाव आहे तर हे पप्पांच्या मामाचं गाव.
पाली पोशेरी.
<laughs> कुठलं?
पाली पोशेरी.
पाली पोशिरी हे पप्पांच्या मामाचं गाव आहे. आणि पप्पा या इकडे. तर पप्पांचं नाव पोशिरी.
पाली पोशेरी नाही, पाली पोशेरी.
पप्पा तुमच्या मामा हे गाव.
आमच्या मामाचं गाव पोशेरी.
हां
त्याच्यावर एक फाटा फुटतो पिंपळासला, त्याची पूर्ण.
हां हां. मी काय तुम्ही लहानपणापासून तिथंच होतात ना शाळेमध्ये?
हो हो शाळेजवळ.
हां हां.
पाली पोशेरी बोल ना.
ऐक ना चिंतन, ऐक ना, मी तुम्हाला सांगेल की ना आम्ही तिथे चाललो आहे हे पोशिरा ते पप्पांच्या मामाचं गाव आहे. आणि ऐक ना, तू चिंतन आलाय, सपनाला तुझ्या मामाच्या गावाला आलाय, हो ना?
माझे आजोबाचं.
हो ना? हे ऐक ना, एक्सायटेड आहेस हो ना? मग काय काय करणार? जाम उड्या मारणार हो की नाही? दे टाळी, टाळी दे, टाळी दे. Very good.
Mummy चल.
खूप. आता आम्ही निघतोय सगळेजण.
दरवाजा लॉक कर.
मंडळी कुठे चाललात तुम्ही?
आम्ही चाललो रिसॉर्टला.
रिसॉर्टला.
आता डायरेक्ट रिसॉर्टला भेटूया.
हा, रिसॉर्टला भेटणार.
डायरेक्ट रिसॉर्टला भेटूया.
चला मग,
चला.
चला.
चला. <laughs> आम्ही फायनली रिव्हर रिच विलेज रिसॉर्टला आलेलो आहोत. इथून एंट्रन्स आहे. आजूबाजूचा परिसर खूप छान आहे, अमेझिंग आहे, छान मस्त. इथे त्यांनी पेंटिंग वगैरे केलेली आहे. आता आपण आतमध्ये एंट्री करूया. कसं वाटतंय?
छान, मस्त, बघण्यासारखं आहे.
चला. हा ना, हे बघा, आतलं एंट्रन्सच खूप छान आहे, बघण्यासारखं आहे, एकदम नैसर्गिक. कसं वाटलं मंडळी? छान वाटलं का? छान आहे ना? काय मंडळी, आई कसं वाटलं मग?
मस्त.
मस्त ना? चलो चलो, खूप छान आहे.
पहिला बॉल स्टेला येतात ना, राहायला येतात ना, घेऊन येतात.
खूप छान आहे, एकदम ग्रीनरी टाईप आहे.
घेऊन पण राहायला येतात ना काय घेऊन येतात.
ज्ञानेश, ज्ञानेश काय मग? छान ना?
चला या.
छान छान. ताई इकडे बघ, हे बघ ना, हे बघितलं? छान, एकदम सही एकदम.
चल ना पुढे कर. हो पप्पा.
तर इथे आपण या हॉलमध्ये आलेलो आहोत. सकाळची वेळ आहे, आम्हाला खूप भूक लागलेली आहे म्हणून इथे आम्ही नाश्ता करायला आलेलो आहोत. तर रिव्हर रिच विलेज रिसॉर्टमध्ये जिथे आपण एंट्री फी भरतो तिथूनच सरळ आपल्याला आतमध्ये यायचं आहे. आणि हा एक प्रशस्त असा एक मोठा हॉल आहे. तर इथे दोन बेसिन आहेत, तर हात धुण्यासाठी, आणि तिथेच त्याच वॉलवरती फिश टँक आहे आणि तिथे खूप मोठे मोठे मासे आहेत. आणि फिश टँकच्या बाजूलाच ही एक पिंड आहे. तर हा म्हणजे खाली पूर्ण असं पाणी आहे आणि त्या पाण्यामध्ये ही पिंड आहे आणि त्या पाण्यामध्ये छान मस्त मोठे मोठे मासे आहेत. आणि इथे हा जो हॉल आहे तर खूप छान आहे. वेटिंग एरियासुद्धा आहे आणि इथे एक मोठा असा टेबल आहे. त्या टेबलावरती एक मोर आहे आणि तो मोर इतका सुरेख आहे ना. आता हा जो मोर आहे तर त्यांनी लिटरली होममेड पद्धतीने म्हणजे लाकडापासून त्यांनी हा मोर तयार केलेला आहे. खूप छान वाटतं. आणि इथे तुम्ही या रिव्हर रिच विलेजमध्ये तुम्हाला प्रत्येक जी वस्तू आहे ती तुम्हाला लाकडाने बनवलेली दिसलेली असेल. आता तुम्ही इकडे ह्या साईडला बघू शकतात की इथे या साईडला नाश्ता असतो. ते छान अशा पद्धतीने इथे नाश्ता असं नाश्त्याची इथे या साईडला त्यांनी नाश्त्याची व्यवस्था केलेली असते. आणि इथे या हॉलमध्ये हा पूर्ण असा मोकळा हॉल आहे आणि तुम्हाला जिथे बसायचं आहे तिथे तुम्ही बसून तुम्ही नाश्ता, जेवण, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता करू शकतात.
आणि तुम्ही या हॉलमध्ये बघू शकतात, हा जो हॉल आहे ना, या हॉलमधले प्रत्येक भिंत, या भिंतीवर त्यांनी छान मस्त अशी चित्र काढलेली आहेत आणि ती चित्र छान मस्त रंगवलेली आहेत. तर एका साईडला राम, लक्ष्मण, सीता, त्याच्या साईडला छान मस्त तुळशी वृंदावन आहे आणि सही आहे सगळीकडे. आणि काही काही ठिकाणी छान मस्त असे देखावे आहेत, काही काही ठिकाणी खूप छान मस्त पक्षी वगैरे आहेत. अशा पद्धतीने त्यांनी भिंती रंगवलेल्या आहेत. आता तुम्ही इथे बघू शकतात, मला असं वाटलं की याच्यामध्ये नाश्ता आहे की काय, म्हणून मी असंच बघायला गेले. तर यामध्ये जेवण असतं, इथे यामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली असते. खूप छान वाटलं हे असं बघून. आणि अजून एक गोष्ट सांगेल की या हॉलमध्ये हा मोठा हॉल आहे आणि या हॉलमध्ये बाल्कनीसुद्धा आहे आणि बाल्कनीमध्ये टेबल आहेत. आणि इथे तुम्ही इथे बघू शकतात की कपल्ससाठी सुद्धा इथे या बाल्कनीमध्ये छान मस्त असे लिटिल हार्ट्स किंवा मोठे हार्ट्ससुद्धा आहेत. तर इथे कपल्ससुद्धा मोकळ्या हवेमध्ये ते त्यांचं टाईम स्पेंड करू शकतात. तर इथे हा जो हॉल आहे हा पूर्ण असा मोकळा आणि हवेशीर आहे आणि खूप सही आणि छान आहे. आता ही जी बाल्कनी आहे या बाल्कनीमध्ये तुम्ही बघू शकता आणि झाडंसुद्धा लावलेली आहेत. आणि हा जो रिसॉर्ट आहे हा नदीच्या काठाशी बसलेला आहे. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल की यांनी ना जी झाडं लावलेली आहेत ना, तर एक कुंडी आहे, त्या कुंडीच्या भोवताली पूर्णपणे गवतच आहे. तुम्ही ते बघू शकतात, गवत आहे आणि त्या गवतामध्ये ते झाड आहे. असं वाटतं की ती कुंडीच पूर्ण गवताची आहे. अप्रतिम छान आहे. आणि इथे ना हे जे रिसॉर्ट आहे हा नदीच्या काठावरती बसलेला आहे, त्याच्यामुळे छान मस्त थंड हवा आणि एकदम शुद्ध हवा आणि छान असं वातावरण आहे. तुम्ही जर बाहेर बघितलं तर पूर्ण अशी हिरवळ आहे आणि नैसर्गिक असं वातावरण आहे. आणि ही नदी बघून, आजूबाजूची झाडं बघून खूप छान मस्त असं वाटतं. तर इथे ह्या हॉलमध्ये आम्ही बसून नाश्ता, त्यानंतर दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता इथेच आम्ही करणार आहोत. तर तुम्हाला मी आज दाखवणार आहे की नाश्ता, त्यानंतर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता यामध्ये काय काय आहे. चला तर आपण जाऊया, मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय आहे आणि छान मस्त आपण आस्वादसुद्धा घेऊया.
तर इथे आम्ही नाश्त्यासाठी बाल्कनीच्या साईडचा एक टेबल चॉईस केला आणि त्या टेबलावरती आम्ही नाश्ता करायला बसलो. नाश्त्यासाठी कांदा पोहे आणि उपमा होता. एका क्षणासाठी वाटलं, अरे आम्ही कांदा पोहे तर नेहमीच खातो, हे काय यार. मला असं वाटतं की छान मस्त मेंदूवडा वगैरे काहीतरी असेल असं मला वाटलं. मेंदूवडा, इडली, छान मस्त मिसळपाव वगैरे असं काहीतरी असेल. पण जेव्हा मी कांदा पोहे आणि उपमा जेव्हा आम्ही खाल्ला तेव्हा तो उपमा आणि कांदा पोहे खूप टेस्टी होते. आणि उपमा आणि पोहे आपण खातो तेव्हा ते खूप हेवी असतात, त्याच्यामुळे मग दुपारपर्यंत आपला बऱ्यापैकी असा टाईम निघतो. कारण रिसॉर्ट बोललं की आपण पाण्यामध्ये खूप एन्जॉय करतो. तर हे आहे दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणाला बघा काय आहे, तर फुलके, त्यानंतर मटर पनीरची भाजी, त्याचबरोबर स्टीम राईस, त्याचबरोबर इथे आहे डाळ आणि इथे आहे चिकन ग्रेव्ही आहे, म्हणजे चिकनची भाजी आहे. त्याचबरोबर पापड, सलाडमध्ये कांदा, काकडी, गाजर आणि लिंबू हे आहे. आणि आमचं डिसाईड झालं होतं की प्लेटमध्ये सगळ्यांना आम्ही वाढून देणार असं आमचं डिसाईड म्हणजे झालं होतं. आणि आम्ही ज्या टेबलवरती जेवायला बसलो होतो आणि बाल्कनीच्या साईडला बसलो होतो, त्यामुळे खूप सुंदर छान अशी हवा येत होती. त्याचबरोबर आम्हाला जेवणामध्ये स्वीटसुद्धा होतं बरं का. तर स्वीटमध्ये गुलाबजाम होतं, गुलाबजाम अप्रतिम होतं. त्याचबरोबर इथे आम्ही सगळ्यांनी पटापट ताटं वाढून म्हणजे सगळ्यांना ताटं वाढून दिली. आणि इथे मटर पनीरची भाजी, डाळ भात, त्याचबरोबर फुलका आणि ते चिकन ग्रेव्ही रसा किंवा चिकनची भाजी, गुलाबजाम, सगळंच काही खूप छान मस्त होतं, खूप टेस्टी होतं. आणि मी तुम्हाला सांगेल की आम्ही म्हणजे हा ज्या रिसॉर्टला आम्ही शुक्रवारी म्हणजे फ्रायडेला आम्ही व्हिजिट दिली होती, त्यामुळे तिथं जास्त गर्दी अशी कोणीच म्हणजे गर्दी अशी नव्हतीच. त्याच्यामुळे फक्त आम्ही एवढंच सहा जणं होतो आम्ही. आणि इथे मी सगळ्यांना विचारत होती की सगळ्यांना जेवण आवडला, तर सगळ्यांना जेवण आवडलं होतं. आणि <clears throat> हा तुम्ही हे बघू शकता, तर संध्याकाळी छान मस्त असा ग्रिल सँडविच होता, तो सुद्धा खूप टेस्टी असा होता.
आणि या सँडविचबरोबर छान मस्त असा गरम गरम चहा होता. तर तुम्ही बघितलं असेल सकाळचा नाश्ता, त्यानंतर दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता, अशा पद्धतीचं हे सगळं होतं. त्याचबरोबर संध्याकाळी आम्ही सँडविचबरोबर चहासुद्धा पिला. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की कसं माहिती आहे का, इथे शनिवार रविवार खूप गर्दी असते, बाकी इतर दिवशी अजिबात गर्दी नसते. आमच्याही व्यतिरिक्त इथे एक फॅमिली होती, पण त्यांच्यासाठी रूममध्ये जेवण त्यांना देण्यात आलं होतं. <clears throat> बाकी आम्ही खूप छान मस्त नाश्ता जेवण मस्त एन्जॉय केला.